हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित असतो, कार्तिक महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णाला आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व्रत केलं जातं आणि यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा सुद्धा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच आयुष्यात धन, यश आणि सुख समृद्धी येत असते. तर हा मार्गशीर्ष महिना संपूर्ण संपेपर्यंत तुम्हाला एकदा तरी या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे कोणताही शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक कार्यासाठी विशेष मानला जातो. हा महिना अतिशय शुभ मानला जातो आणि या महिन्यापासून सत्ययोग हा सुरू झाला होता असं म्हटलं जातं. त्यामुळे या महिन्यामध्ये शुभ कार्य अधिक फलदायी ठरत असतं. त्याचप्रमाणे या महिन्यात काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर तुम्हाला हा मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी कोणत्याही एका दिवशी तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे. भरपूर प्रयत्न करून सुद्धा जर तुम्हाला यश मिळत नसेल आणि तुमचे खर्च हे जास्त होत असतील तर तुम्हाला हा उपाय केल्यामुळे तुमच्या मार्गातील सर्व अडथळे हे दूर होतील आणि तुमचं आयुष्य हे बदलू शकतं. बऱ्याच वेळेला कठोर परिश्रम करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाही, तर काही लोक कमी कष्टानं सुद्धा जास्त यश मिळवत असतात. मात्र तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्ही यश हे मिळवू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व सुद्धा आहे. तर अशीच एक वनस्पती आहे, ती म्हणजे केळी.
हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत असो किंवा गुरुवारचं व्रत असो तर केळीचं रोप हे पूजेसाठी ठेवलं जातं. प्राचीन काळापासूनच या वृक्षाची पूजा केली जाते आणि हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडांमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. तर या झाडाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि वैभवाची कधीच कमतरता येत नाही. त्याचप्रमाणे आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलं आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो पण व्यक्ती गुरुवारचं व्रत करतो तर त्या व्यक्तीने या झाडाची पूजा अवश्य करावी, कारण या केळीच्या झाडाचा प्रत्येक भाग हा हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वापरला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करून जो व्यक्ती केळीच्या झाडाची पूजा करेल तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. आणि म्हणूनच आपल्याला कोणत्याही दिवशी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा. त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही पूजा करताना पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत, नसेल तर तुम्ही लाल रंगाचे कपडे परिधान केले तरी सुद्धा चालतील. फक्त आपल्याला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी चण्याची डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2-3 तासासाठी ती तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे. यानंतर ही चणा डाळ पाण्यामधनं काढून तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये घ्यायची आहे. त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर एक फुलवात आपल्याला यामध्ये लावायची आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा घालायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा आणि थोडंसं कच्चं गाईचं दूध हे तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर हळदी कुंकू, अक्षदा तर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. चिमूटभर हळद तुम्हाला या दिव्याखाली ठेवायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला केळीच्या झाडाजवळ लावायचा आहे. यानंतर या वृक्षाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर ती चणा डाळ आणि जो गूळ आहे तर तो तुम्हाला केळीच्या झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचा आहे. यानंतर या झाडाला आपल्याला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 7 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. यानंतर या झाडाजवळ बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. आणि यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श झाडाला करायचा आहे आणि आपल्या मनातली जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या मागे काही दुःख असतील, काही संकट असतील किंवा काही अडचणी असतील किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये इतर कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि प्रयत्न करून सुद्धा कर्ज तुमचं फेडलं जात नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील तर तुम्हाला अशा पद्धतीने केळीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि केळीच्या झाडाचं एक छोटंसं मूळ जे आहे तर ते काढायचं आहे, घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर हळद घ्या, पांढऱ्या रंगाचा धागा त्या हळदीमध्ये बुडवा आणि त्यानंतर तुम्हाला त्या मुळाला हा पिवळा धागा जो आहे तर तो बांधून घ्यायचा आहे आणि हे जे मूळ आहे तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला याची पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर हे मूळ तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हा एक उपाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिना संपण्याआधी कधीही करू शकता किंवा तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी केला तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला केळीच्या झाडाची पूजाही अवश्य करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.